आलेले आहेत. शिवाजीराव गावभट साहेब इथे आलेले आहेत.
तर कमलाकर पाटील ज्या स्पर्धा करतात त्या स्पर्धेला मी दरवर्षी या ठिकाणी येतो. अतिशय मेहनतीने या स्पर्धा ते घेत असतात. यामध्ये सर्वांना कल्पना आहे की यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नियोजन असावं लागतं आणि मेहनत द्यावी लागते आणि त्याशिवाय अशा चांगल्या प्रकारे स्पर्धा होत नाहीत. तर या सर्व प्रकाराच्या पाठीमागं जे कमलाकर पाटील आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा वाढदिवसाचं त्यांना अभिष्ट चिंतन करतो. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, त्यांना अतिशय चांगलं मोठं आयुष्य मिळो की जेणेकरून दरवर्षी त्या स्पर्धा करतील. तर परत एकदा.